Articles चं स्पेलिंग कोणाचं पाठ आहे? हात वरती करा. हां, सांग सुदेश.
ARTI.
A R T I.
TI. CL.
C L.
ES.
E S. Okay. Articles ला मराठीत काय म्हणतात?
उपपदे.
कोणाचं पाठ आहे?
उपपदे.
सांग. सुदेश, असं मध्ये सांगायचं, मी ज्याला बोलेल फक्त हात वरती करायचं. ठीक आहे. Articles ला मराठीत म्हणतो आपण उपपदे. ठीक आहे. माझा पहिला प्रश्न आहे, आर्टिकल किती आहेत? हा, सांग दिव्या, किती आहेत?
तीन.
हा, कोणते कोणते?
A, an, the.
Good. A, An आणि द हे तीन आर्टिकल आहेत.
N.
ठीक आहे. Articles चे प्रकार किती कोणाला माहित आहे? सांग सुदेश, किती प्रकार आहे? टू. किती प्रकार आहे? Two. There are two types of articles. ठीक आहे. पहिला टाईप कोणता Articles चा? हा कोणाला माहिती आहे? हात वरती करा. आता तुम्ही सांगितलं मला Articles चे दोन प्रकार आहेत, टू. मग पहिला प्रकार कोणता सांग.
Indefinite articles.
Yes, हा आहे पहिला प्रकार. कोणता? Indefinite article.
Articles.
कोणते आहे indefinite article?
An.
Yes. Indefinite spelling सांग Sumedh.
IN.
I N.
DE.
D E.
FI.
F I.
NITE.
N I T E. Articles चं spelling वरतीच लिहिले आपण, Articles. मग इंडेफिनिट Articles आपले आहेत दोन, अ आणि An.
An.
ठीक आहे. दुसरा प्रकार आहे कोणता?
Definite articles.
कोणता आहे दिव्या? Definite article. Definite spelling सांग.
DEFINITE.
F I N I T E, articles, articles. त्याच्यामध्ये कोणता येतो?
The.
The. ठीक आहे. हे जितकी इन्फॉर्मेशन मी व्हाईट बोर्डवरती लिहिली आहे, तुमची प्रत्येकाची लक्षात असली पाहिजे. ठीक आहे दिव्या. मग बघा, आता आर्टिकल अ, अँन आणि द तुम्हाला मी एक्झाम्पलच्या थ्रू समजून सांगतो. ठीक आहे. मग बघा, आपण सर्वात अगोदर आपण अ समजून घेऊ. अ कुठे यूज करायचा एक्झाम्पलच्या थ्रू. ठीक आहे. बघा, एक्झाम्पल लिहितो मी, I eat a mango. काय एक्झाम्पल लिहिलं मी?
I.
I eat a mango. मी काय केलंय सुदेश इथं? मँगो हा एक वर्ड्स आहे, याच्या अगोदर मी आर्टिकल यूज केलंय दिव्या. मग आपली अ ची डेफिनेशन आहे, ज्या वेळेस एखादी वस्तू एक असते आणि त्या वस्तूबद्दल आपल्याला काहीच माहिती नसते, त्याच्या अगोदर अ आर्टिकल यूज केला जातो.
एक.
मग मी मँगोच्या अगोदर अ आर्टिकल यूज केलं तर तुम्हाला समजावं लागेल मनामध्ये की तो जो मँगो असेल तो एकच असेल मँगो, आणि त्या मँगोबद्दल मला काहीच माहिती नसेल. मग तुम्हाला अ आर्टिकल कुठेही वापरलेलं दिसलं तर समजून जायचं मनामध्ये की ती एकच वस्तू असेल किंवा ते एकच नाव असेल आणि त्या वस्तू किंवा नावाबद्दल त्या व्यक्तीला जो बोलतोय त्याला काहीच माहिती नसेल. ही आपली अ ची डेफिनेशन आहे.
I.
ठीक आहे. त्याच्यानंतर आपण अॅनची बघून घेऊ. An. I saw an elephant. बघा, एक्झाम्पल घेतलं मी, I saw an elephant. याचं मराठीमध्ये मिनिंग होतं ह्या सेंटेन्सचं, मी हत्ती बघितला. काय मिनिंग होतं?
मी.
मी हत्ती बघितला. मग बघ मी काय केलं आहे सुदेश, एलिफंट एक शब्द आहे दिव्या, त्याच्या अगोदर मी अन आर्टिकल यूज केला आहे. मग आपली अॅनची डेफिनेशन आहे, कोणतीही वस्तू, कोणत्याही वस्तूची स्पेलिंगची सुरुवात जर इंग्रजी स्वराने झाली, कशाने?
सुरुवात. I.
इंग्रजी स्वराने. मग इंग्रजी स्वर कोणते आपले?
I.
A E I O U, हे पाच इंग्रजी स्वर आहेत.
I I.
ठीक आहे. जर यांच्यापैकी जर स्पेलिंग सुरू झाली कोणत्याही शब्दाची तर त्याच्या अगोदर आपण अन आर्टिकल यूज करू शकतो. बघा, एलिफंटची स्पेलिंग ई न सुरू होते. मग आपले वॉवेल्स आहेत A E I O U. मी आता सांगितलं तुम्हाला की कोणत्याही स्पेलिंगची जर सुरुवात A E I O U या पाचपैकी कोणत्याही एका वर्डचं झाली तर त्याच्या अगोदर सरळ अन आर्टिकल यूज करायचं. हे आपली अॅनची डेफिनेशन आहे. म्हणून एलिफंटचं स्पेलिंग ई न सुरू होते, ई आपला वॉवेल्स आहे, म्हणून त्याच्या अगोदर मी अन यूज केलं.
N.
ठीक आहे. हे आपली अॅनची डेफिनेशन दिव्या. त्याच्यानंतर द ची डेफिनेशन समजून घेऊ आपण एक्झाम्पलच्या through. The Shivaji Maharaj was great king of India. बघा, मी काय एक्झाम्पल घेतलं, the Shivaji Maharaj was great king of India, म्हणजे शिवाजी महाराज भारताचे एक महान राजे होते. ठीक आहे. शिवाजी महाराज ऑफ इंडिया म्हणजे भारताचे, ग्रेट म्हणजे महान आणि किंग म्हणजे राजे आणि वॉज म्हणजे होते. ठीक आहे, या सेंटेन्सचं मिनिंग आहे. मग मी काय केलं सुदेश, शिवाजी महाराज हे एक नाव आहे व्यक्तीचं, त्यांच्या नावाच्या अगोदर दिव्या मी the article use केलं. मग आपली दची डेफिनेशन आहे सुदेश, कोणतीही वस्तू किंवा कोणतंही नाव, ते एकवचनी असो का अनेक वचनी असो, परंतु त्या वस्तू किंवा नामाबद्दल जर आपल्याला पूर्ण माहिती असेल तर त्याच्या अगोदर आपण the article use करतो.
अनेक.
मग बघा, शिवाजी महाराज यांचा जन्म केव्हा झाला? 19 फेब्रुवारी 1630. कुठं झाला? किल्ले पुरंदर या ठिकाणी झाला. ठीक आहे. त्यांच्या वडिलाचं नाव शहाजी महाराज, आईचं नाव जिजामाता, त्यांच्या मुलाचं नाव संभाजी महाराज आणि राजाराम महाराज. त्यांनी पहिला कोणता गड जिंकला? शिवाजी महाराजांनी कोणता गड जिंकला पहिला? कोणता किल्ला जिंकला?
रायगड.
माहिती नाही? शिवाजी महाराजांनी कोणता किल्ला जिंकला पहिला?
तोरणा.
गड, तोरणागड जिंकला ना, म्हणून लग्नाच्या वेळेस तोरण बांधतो ना आपण. ठीक आहे. म्हणजे काय, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मला भरपूर माहिती आहे. मग असा कोणताही व्यक्ती असो ज्याच्याबद्दल तुम्हाला भरपूर माहिती आहे, मग तो एक असो का अनेक असो, त्याच्या अगोदर तुम्ही द वापरू शकता. फक्त एक असलेलं पाहिजे की त्या व्यक्तीने समाजासाठी काहीतरी चांगलं काम केलेलं असावं, तरच त्यांच्या पुढे the article येईल. ठीक आहे. तुम्ही the doctor Babasaheb Ambedkar पण म्हणू शकतात. ठीक आहे. अजून एक डेफिनेशन आहे आपली दची, जी वस्तू जगात एकमेव आहे. काय सांगितलं मी? जी वस्तू जगामध्ये एकमेव आहे त्याच्या पुढे सुद्धा the article use केला जातं दिव्या. म्हणून म्हटलं जातं the sun, the Taj Mahal, the moon. ठीक आहे. बिल्डिंग तर भरपूर आहेत भारतामध्ये, पण ताजमहल सारखी एकच बिल्डिंग आहे. ठीक आहे. द सन बोललो मी, सन म्हणजे सूर्य. ठीक आहे. तारे तर भरपूर आहे आपल्या सूर्यमालेमध्ये, परंतु सन नावाचा एकच तारा आहे. ठीक आहे. The earth, ग्रह तर भरपूर आहे, परंतु अर्थ नावाचे एकच ग्रह आहे, म्हणून त्याच्या अगोदर आपण पण the article use करू शकतो. म्हणजे जी वस्तू जगात एकमेव आहे दिव्या, त्याच्या पण अगोदर आपण the article use करू शकतो. आणि शेवटची डेफिनेशन जी तू पाठ केली, आर्टिकल कुठं यूज करायचं नाही बघा, सामान्य व्यक्तीच्या नावाच्या अगोदर दिव्या. कोणाच्या? सामान्य व्यक्ती. सामान्य व्यक्ती कोणते? तुम्ही, मी, आपल्या बोदोळमधले सगळे व्यक्ती, त्यांच्या अगोदर कोणते आर्टिकल येणार नाही. फक्त चंदू भाऊ जर असेल त्यांच्या अगोदर the article येऊ शकतं, कारण तो एकमेव आहे. कारण ते काय आहे? आमदार आहेत ते.
आमदार.
का दुसरा आहे का कोणी आमदार अजून? नाही. ठीक आहे. परंतु प्लस वर्बच्या अगोदर पण कोणतं आर्टिकल येणार नाही. वर्ब म्हणजे क्रियापद, जे वर्ब असतात कम, गो, ब्रिंग, हे वर्ब आहेत, यांच्या सुद्धा अगोदर कोणते आर्टिकल येत नाही. त्याच्यानंतर पदार्थ जे आपण घरामध्ये वापरतो. त्यानंतर द्रव. द्रव म्हणजे जे वस्तू पाण्यासारखी आहे, जसं वॉटर आहे, ब्लड आहे, डिझेल आहे, पेट्रोल आहे, रॉकेल आहे, या वस्तू पाण्यासारखी आहे.
मिल्क.
त्यानंतर आयरन. आयरन म्हणजे लोखंड. आता तुम्ही म्हणा लोखंड एक वस्तू असते, परंतु त्याला तुम्ही तापवलं तर ते पाण्यासारखं तयार होतं. म्हणजे जी वस्तू पाण्यासारखी आहे, लिक्विड स्वरूपामध्ये आहे, त्याच्यासुद्धा अगोदर कोणतं आर्टिकल यूज केलं जात नाही. ठीक आहे. हे आपले articles आहेत.